हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. एकवीस नोव्हेंबरपासून khandoba षडरात्रोत्सव याला सुरुवात होते आहे. khandoba षडरात्र म्हणजे काय? जसं आपल्या कुलदेवीची नवरात्र असते बघा, म्हणजे कुलदेवीची आपण नऊ दिवस सेवा करत असतो, तशाच पद्धतीने आपल्याला आपल्या खंडोबाची सेवा करायची आहे. आता असा प्रश्न आहे की म्हणजे आपल्या maharashtrache kuldaivat कोणते आहे, तर आपले khandoba. तर आता बऱ्याच जणांना असा प्रश्न आहे की ताई आमचे तर kuldaivat khandoba नाही आहेत. बऱ्याच जणांचे khandoba नाही आहेत kuldaivat, बऱ्याच जणांचे kuldaivat वेगळे आहेत, khandoba नाही आहेत. तर तरीसुद्धा ही जी सेवा मी आज सांगणार आहे, तुमचे kuldaivat khandoba असतील किंवा इतर कोणी असतील तरीसुद्धा ही सेवा आपल्याला करायची आहे. जसं आपण आपल्या आईची सेवा करतो तशीच आपल्याला आपल्याला वडिलांची सुद्धा सेवा करायची आहे. तुम्ही सेवा करून बघा, करत नसाल तर तुम्ही तर तुम्ही यावर्षी सुरू करा. तर khandoba षडरात्रोत्सव म्हणजे काय, तर खंडोबाची सहा दिवस सेवा करणे. जशी आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो तशाच पद्धतीने कुलदेवीची करतो तर कुलदेवाची सुद्धा करावी लागणार आहे. ती कशा पद्धतीने करायची, कोणी करायची आहे, तर याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता प्रत्येक कुळात एक कुलदेवी असते. कुलदेवी कोण? ती आपल्या कुळाचा उद्धार करत असते. तशाच पद्धतीने कुलदेवी असते तर कुलदैवत सुद्धा असते. जसं आई असते तसं वडील सुद्धा असतात. जर आई आहे तर वडील राहणारच आहे. आणि आईची सेवा करायची, वडिलांची करायची नाही, तर ते सुद्धा आपल्याला आयुष्यात अनेक संकटांचा सामना करावा लागतो. म्हणजे कुलदेवीची सेवा झाली नाही तर कुलदेवीचा कोप होतो, कुलदेवाची सेवा झाली नाही तर कुलदेवाचा कोप होणार आहे. म्हणून आपल्याला दोघांची सेवा करायची असते. बऱ्याच ठिकाणी असं होतं की म्हणजे कुलदेवीची आम्ही सेवा करतो तरी सुद्धा कुलदेवीचा कोप झाला, तर असं का होतं? तर तुम्ही कुलदेवाची सेवा करत नाही म्हणून या गोष्टी होत असतात. तर आयुष्यात आपल्याला अनेक दुःख संकटांचा सामना करावा लागतो. कोणाला आर्थिक समस्या असतात, कोणाचं घरात लग्न जमत नाही, कोणाला घरात सततचा आजारपण असतं, काही ना काही आपल्याला समस्या उद्भवत असतात. काहींच्या घरात दरिद्री येते, अचानक म्हणजे दरिद्री येते. तर या गोष्टी का होतात की म्हणजे आपल्याकडून कुलदेवाची सेवा होत नाही. जर तुम्ही सेवा कधी करत नसणार तर यावर्षी तुम्ही सेवा करून बघा, एक वर्ष तुम्ही करा. जेव्हापासून मी या सेवेला लागले त्यानंतर मला कळलं, मी सुद्धा आधी कुलदेवाची सेवा करत नव्हती, फक्त कुलदेवीची सेवा करायची, परंतु मला सुद्धा बरेच प्रॉब्लेम फेस करावे लागत होते. पण जेव्हापासून मी कुलदेवाच्या सेवेला लागली तेव्हापासून मला अनेक प्रॉब्लेम माझे कमी होताना दिसले आहेत. तर मी तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर ही सेवा आपल्या केंद्रातली आहे, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला ही सेवा दिलेली आहे.
तर ही सेवा प्रत्येकाने नक्की करायची आहे. आता सहा दिवस आपल्याला ही सेवा करायची असते. तर तुमचे kuldaivat कोणी असो, khandoba असो किंवा दुसरे कोणी असेल तरीसुद्धा तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजे ती सेवा तुमच्या कुलदेवापर्यंत पोहोचणार. जसं बघा दुर्गा सप्तशती या ग हा जो ग्रंथ आहे, दुर्गा सप्तशती जो ग्रंथ आहे, तर त्या ग्रंथाचं जेव्हा आपण पठण करतो तर काय होतं, प्रत्येक कोणाची कुलदेवी कुठली असो तर ती सेवा दुर्गा मातेची आहे, आपल्या कुलदेवीची सेवा होत असते. तशाच पद्धतीने जी सेवा मी तुम्हाला आज सांगणार ती सेवा आपल्या कुलदैवताची आहे. प्रत्येकाची kuldaivat वेगवेगळे असो तर ती सेवा तुमच्या कुलदेवतापर्यंतच पोहोचणार आहे. तुम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळाल्यानंतर तुमच्या घरात तुम्हाला अनेक बदल दिसणार आहेत. तुमच्या घरातले दुःख संकट दूर होणार आहे. फक्त वर्षातून आपल्याला हे सहा दिवस मिळत असतात, तर हे सहा दिवसात त्यांची आपल्याला सेवा करायची आहे. एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत khandoba षडरात्रोत्सव आहे, हा साजरा करायचा आहे. तर हे जे सहा दिवस आहे म्हणजे सव्वीस डिसेंबरला त्या दिवशी champashashthi आहे. तर हे सहा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. आता ही सेवा कोण करू शकतं, तर ही सेवा जो घरातला कर्ता पुरुष आहे त्याने करायची. जसं कुलदेवीची सेवा घरातली कर्ती स्त्री करत असते, तशाच पद्धतीने कुलदेवाची सेवा घरातल्या कर्त्या पुरुषांनी करायची असते. परंतु घरात एखाद्या घरात जर कर्त्या पुरुषाला करणं वेळ नसेल, म्हणजे त्याला करायला वेळ मिळणार नाही, तर कमीत कमी स्त्रियांनी ही सेवा नक्की करा. पुरुषांना वेळ असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. आता काही ठिकाणी सहा दिवस घट बसतात, म्हणजे जसं आपल्या कुलदेवीचे घट बसतात तशाच पद्धतीने खंडोबाचे सुद्धा घट बसवले जातात. म्हणजे खंडोबाचा जो टाक असतो तो असा ठेवलेला असतो त्या घटावर, जसं आपण घट बसवतो कुलदेवीचा टाक ठेवतो तशाच पद्धतीने. आता बऱ्याच ठिकाणी प्रथा आहे, बऱ्याच ठिकाणी नाही आहे. आता आमच्याकडे नाही आहे तर मी खंडोबाचे घट बसवत नाही, मी फक्त दिवा लावते. तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तुम्ही घट बसवू शकता, नसेल पद्धत परंतु कमीत कमी आपल्याला सहा दिवस हा दिवा लावायचा. चंपाषष्ठीपर्यंत तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. जसं आपला आपल्या कुलदेवीचा आपण दिवा लावतो तशाच पद्धतीने तुम्हाला दिवा लावायचा आहे. म्हणजे दिवा तरी कमीत कमी तुम्ही लावा. जेव्हा तुम्ही हा सहा दिवस दिवा लावणार, बघा तुम्ही तुमच्या आयुष्यात एक प्रकारचा प्रकाश होणार आहे. तुम्ही करून बघा. मी दरवर्षी हा दिवा लावते. तर सहा दिवस जशा पद्धतीने आपण लावतो कुलदेवीचा दिवा तशाच कुलदैवताच्या नावाने आपल्याला तो दिवा लावायचा आहे. आणि दिवा लावल्यानंतर तुम्हाला म्हणजे खंडोबाचा टाक तुमचा देवघरातच राहणार आहे, परंतु दिवा तुम्हाला तेवत ठेवायचा आहे सहा दिवस. आणि यानंतर तुम्हाला सहा दिवस एक सेवा करायची आहे. म्हणजे तुम्हाला म्हणजे तुम्हाला एकवीस नोव्हेंबरपासून ही सेवा सुरू करायची. एकवीस नोव्हेंबर ते तुम्हाला सव्वीस नोव्हेंबरपर्यंत ही सेवा करायची आहे. तर ती म्हणजे malhari saptshati जसा आपला दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे तशाच पद्धतीने हा ग्रंथ आहे malhari saptshati. हा त्याच्यापेक्षा छोटा आहे दुर्गा सप्तशतीपेक्षा. तर आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी हा ग्रंथ करून दिलेला आहे. dindori pranit हा ग्रंथ आहे. तर या ग्रंथाचं आपल्याला पठण करायचं आहे. आता या ग्रंथाचं पठण पुरुषांना नसेल शक्य तर स्त्रियांनी करायचं आहे. तर आता कशा पद्धतीने करायचं याचं पठण, आता याच्यात दिलेलं आहे कशा पद्धतीने पठण करायचं. पठणाची सुरुवात कशी करायची, सगळ्यात आधी श्री स्वामी स्तवन त्यात दिलेलं आहे ते पठण करायचं. त्यानंतर मल्हारी कवच दिलेलं आहे ते पठण करायचं. यानंतर मल्हारी हृदय स्तोत्र याचं पठण करायचं. यानंतर मल्हारी अष्टक आणि मल्हारी मार्तंडाचा मंत्रजप दिलाय तो तुम्हाला अकरा वेळा त्याचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर यात एक ते चौदा अध्याय आहेत. जसे आपले दुर्गा सप्तशतीचे तेरा अध्याय, जसे आपले दुर्गा सप्तशतीचे आहेत तेरा अध्याय, तसेच यात चौदा अध्याय आहेत. हे फक्त छोटे आहेत, दुर्गा सप्तशतीचे अध्याय मोठे आहेत. तर हे चौदा अध्याय आपल्याला त्यानंतर पठण करायचं. आता तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही श्री स्वामी स्तवनपासून जे जे मी तुम्हाला सांगितलं ते सगळं तुम्ही पठण करू शकता. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक ते चौदा अध्याय सुद्धा पठण करू शकता. अशा पद्धतीने पण तुम्ही करू शकता. जसं तुम्हाला वेळ असेल तसं तुम्ही करू शकता. तर ही सेवा आपल्याला फक्त वर्षातनं एकदाच करायची असते. हे चौदा अध्याय तुम्हाला पठण करायचे. संपूर्ण जो ग्रंथ आहे हा पूर्ण तुम्हाला एका बैठकीत पठण करायचा आहे. तुम्हाला फक्त एक तास लागणार, जास्त वेळ लागला तर सव्वा ते दीड तास लागू शकतो, काही हरकत नाही. तुम्ही आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल, खाली तुम्ही जमिनीवर बसू शकत नाही तर तुम्ही चेअरवर स्टूलवर सुद्धा बसू शकता. पूजेची मांडणी वगैरे करायची काहीच गरज नाही. तुमचा कुलदेवाचा टाक असेल त्यासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, दोन अगरबत्त्या लावायच्या. जोपर्यंत तुम्ही पाठ करत आहात तोपर्यंत तुम्हाला दिवा अगरबत्ती चालू ठेवायची. आणि जर तुम्हाला काही तुमच्या घरात संकट असेल, तुमच्या घरात दरिद्री आली आहे, तुमची कोणती एखादी इच्छा आहे, तुम्हाला घर घ्यायचं, गाडी घ्यायचं, नोकरी लागत नाही, काहीतरी असेल समस्या, तर तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा ही सेवा करू शकता. ही संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर त्यासाठी संकल्प करायचा, हातात फूल, अक्षदा, हळद कुंकू, पाणी घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तुमचं नाव गोत्र सांगायचं आणि तुमची काय इच्छा आहे ती तुम्हाला तुमच्या कुलदेवाला सांगायची आहे की माझी इच्छा पूर्ण करा, मी हे सहा दिवस तुमचं हे पाठ करणार आहे, khandoba षडरात्रोत्सव हा मी साजरा करणार आहे, हे सहा दिवस मी तुमची ही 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 मल्हारी सप्तशतीची सेवा करणार आहे. आता मल्हारी सप्तशतीचे सहा दिवसात किती पाठ करायचे? तुम्ही पाच करू शकतात, सात करू शकतात, नऊ करू शकतात किंवा अकरा करू शकतात, तुमच्यावर आहे. आणि आता किती दिवसात किती करायचे ते तुमच्यावर आहे. पाच करणार तर तुम्हाला ठरवायचं आहे की म्हणजे कोणत्या दिवशी कोणता पाठ करणार. एक दिवस तुम्हाला पाठ करायचा आणि पाच दिवस करायचे. अकरा करताना किती करायचे, एका दिवसात तीन करू शकता, दोन करू शकता. सहा दिवसात तुम्हाला अकरा पाठ संपवायचे आहेत. नऊ करायचे, नऊ सहा दिवसात संपवायचे.
तुमच्यावर आहे तुम्हाला किती दिवसात किती करायचे करायचे तर कमीत कमी तुम्हाला पाच पाठ याचे करायचे. नाहीच काही तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही कमीत कमी एक पाठ तरी या सहा दिवसात करा. करा म्हणजे कराच, करून बघा. मी तर तुम्हाला सांगेल पाच पाठ करा किंवा चंपाषष्ठीपर्यंत तुम्ही सहा पाठ सुद्धा करू शकता. जसं तुम्हाला शक्य होईल तसे तुम्ही पाठ करा, पण याचे पाठ नक्की करा. अगदी म्हणजे खूप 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 जास्त प्रभावशाली हा ग्रंथ आहे. आणि आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला इतकी सुंदर सेवा दिली, इतका सुंदर मार्ग दिलेला आहे. तुम्हाला मी सांगते, तुम्हाला तुमच्या घरातल्या कटकटी, तुमच्या घरातला वास्तुदोष, पितृदोष, जो काही दोष असेल तो सगळा निघून जाणार आहे. आणि जसं आपण कुलदेवीची सेवा करतो तसंच आपल्याला कुलदेवाची सुद्धा, जसं आपण आपल्या स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करतो तशाच पद्धतीने आपल्याला आपल्या कुलदेवाची सुद्धा नित्यसेवा करायची असते, परंतु ती आपण करत नाही, आपल्याला ती राहून जाते. सगळ्यात आधी येते ती आपल्या कुलदेवीची सेवा, कुलदैवतांची सेवा, त्यानंतर आपल्या स्वामी समर्थ महाराजांची, आपल्या गुरूंची सेवा. फक्त गुरूंची सेवा करायची आणि कुलदेवीला आणि कुलदेवतांना विसरायचं, आपल्या आईवडिलांना विसरायचं असं चालत नाही. तर त्यांची सेवासुद्धा आपल्या हातून व्हायला पाहिजे. तर जास्तीत जास्त ही सेवा करा. आणि तुम्हाला सहा दिवस ही सेवा करत असताना जर तुम्हाला शक्य असेल सकाळ संध्याकाळ खंडोबाची आरती करा, तुमच्या कुलदेवाची आरती करा. काही तुम्हाला म्हणजे जो तुम्ही स्वयंपाक केला आहे घरात त्याचा नैवेद्य तुम्ही सकाळ संध्याकाळ तुमच्या कुलदेवाला दाखवू शकता. नसेल शक्य तर कमीत कमी हे पाठ करा. तर आता हे तुम्ही करत असताना, ही सेवा करत असताना सहा दिवस तुम्हाला कटाक्षाने ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि मांसाहार अजिबात तुम्हाला टाळायचा आहे, एवढं तुम्हाला करायचं आहे. दिवा तुम्हाला लावणं शक्य असेल लावा, नसेल शक्य तर नका लावू, परंतु हे पाठ नक्की करा. तर अशा पद्धतीने हा आपल्याला पाठ करायचा आहे. आता बरंच मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या आहे, काही तुम्हाला गोष्टी कळल्या नसतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगू शकता. हा ग्रंथ तुम्ही dindori pranit आहे, तुम्हाला स्वामी समर्थांच्या कुठल्याही केंद्रात मिळून जाईल. जर नाशिकला राहत असणार तर दिंडोरीला तुम्हाला मिळून जाईल. तर हा ग्रंथ तुम्ही घेऊन या आणि याचं पठण करा. आणि कोण कोण याचं पठण करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा दरवर्षी कोण कोण याचं पठण करतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या bhawanaslifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना sriswamisamarth.